हा 130 आहे, हा कमी आहे.
विश नको करू, येतो लगेच. नको, गाडी हलवायला लागतीये. आता आपण बगलामुखीच्या दिशेने निघालोय, म्हणजे उज्जैनच्या अलीकडे थोडं बगलामुखी देवी आहे, तिकडे निघालोय.
कारण तिकडं पण 5000 300.
आत्ता पेट्रोल भरायचं काम चालू आहे. आत्तापर्यंत तरी 4,500 झाले, 5-5,500 हजारचं भरेल असं वाटतंय.
मग किती 60 ना किती मग 300चा फरक ठीक आहे ना. मग किती 100चं भरायचं पूर्ण
थंडी तर खूप आहे इथं. जाऊ आता बगलामुखीला जाऊनच भेटू.
300 रुपये धरले रे.
मध्ये आधी तर बघूच आपलं काय.
थांब जरा.
चला, गुड मॉर्निंग. पण काल रात्री निघालो होतो बगलामुखीला, अजून पण काय पोचलो नाही. सकाळचे आता 7:30 वाजलेत, तरी पण आपण प्रवासच करतोय, कंटिन्यू चालू आहे आपला प्रवास. आता बघू किती वाजेपर्यंत पोहोचतोय.
सर्वात मेन काय झालं, आत्तापर्यंत आमचं बगलामुखीचं दर्शन होऊन आम्ही पुढं निघालो असतो, पण अनिकेत भाऊ झोपला, रोहन भाऊ झोपला, तेवढ्यात विराज भाऊ म्हटला मला पण झोप लागली. हे झोपेत असतानाच आम्ही गाडी कडेला लावून मस्तपैकी आम्ही पण एक 3 तास 4 तास झोपून घेतलं. हे उठून बघतायत तर आहे तिथंच आम्ही. <laughs> त्यामुळे अशी गमती जमती चालू राहतात.
हे बघ, हा ठोकले बघ, इकडे दाखव, इकडे दाखव, बघ ठोकले मामा.
अच्छा, ऍक्सिडेंट झाला इकडे छोटासा, बघू शकता तुम्ही, पोलीस पण आलेत.
ठोकला कोणाला पण
अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत राहतात.
हायवे
बडे बडे शहरों में छोटी छोटी घटनाएं होती रहती है.
पण गाडी सावधानपणे चालवावी अशी विनंती.
हा, गाडी खरंच 100% सीट बेल्ट लावायचा, ओव्हर स्पीडिंग करायची नाही, कधी टेक ओव्हर करायचं नाही. आणि सर्वात मेन
टेक ओव्हर नाही, ओव्हरटेक म्हणतात, ओव्हरटेक.
आता आमच्या भाषेत टेक ओव्हरच होतं रे.
आयला तू
हे विदर्भातनं आलेत त्यामुळे म्हणत असतील.
बिझनेस बिझनेस बिझनेस.
आपण बगलामुखीला जाताना एक मध्ये थोडासा एक स्टॉप घेतलाय, म्हणजे एक थोडंसं थांबलोय. एक खेडेगावातला रोड आहे, इतका सुंदर रोड आहे, शांतता एकदम, शहरापासून खूप लांब आहे, एकदम शांतता. लांब लांबपर्यंत बघितलं तर नुसतं शेत दिसतं आपल्याला. एवढी हजारो एकर, शेकडो एकर जवळपास इथं शेतीच आहे नुसती. आजूबाजूला सगळा प्रदेश बघितला तर फक्त शेती. इथं मॅक्झिमम जास्ती करून आता तिथं दिसतंय का नाही माहिती नाही, इथं सगळी ऑरेंज म्हणजे संत्र्याची शेती आहे जास्ती करून. इथं नाही झाडं मागं होती, एक मिनिट, ती झाडं दिसतात ना ती पलीकडची, ती संत्र्याची झाडं आहेत. एकदम सुंदर शेत आहे.
बघू आता आपण बगलामुखीला पोचल्यावरच भेटू. नलखेड्याच्या जवळपासच आलोय. ही दिसतीये ती नदी, खूप मोठं पात्र आहे नदीचं, विस्तीर्ण असं पात्र. तर थोडंसं फोटोशूट चालू आहे. नवीन एक <laughs> इथला स्थानिक आहे, त्याला फोटो काढायचे होते गाडीसोबत. बाकी नदीचं पात्र केवढं विस्तीर्ण आहे बघा. आत्ताच पोचले बगलामुखीला. तिकडं इथून गेल्यावर मंदिर आहे असं. आपण इथं गाडी लावून इथं हॉटेल घेतलंय. हॉटेलमध्ये आपण थोडं आंघोळ वगैरे फ्रेश होणार, मग जाणार बगलामुखीला. पुढचा प्लॅन बघू आता काय होतं. चला पहिलं रूममध्ये जाऊ. वरती रूममध्ये जायच्या आधी शेजारीच एक हॉटेल होतं, तिथं आपण एक गाजरचा हलवा ट्राय केला. एकदम मिल्की असा फ्लेवर लागतो, एकदम क्रीमी फ्लेवर लागतो एकदम गाजरचा हलवा.
हलवा बनवला एकदम गरमागरम. हा, प्रॉपर प्युअर टेस्ट.
प्युअर एकदम क्वालिटी आहे. गाजरच्या हलवाबरोबर समोसा पण आलाय, एकदम प्रॉपर चटणी विटणी टाकून आणलाय गाजरचा हलवा. आलोय आत्ता रूममध्ये, रूम बुक केली. आता थोडासा आराम करायचा, कारण संध्याकाळची आरती करू आपण इथं बगलामुखीची. त्याच्यासाठी आपण आता आरामासाठी आलो इथं, रूम घेतली, मस्त रूम आहे, AC VC लावून आता मस्त आराम करायचा, झोपायचं. पहिला आराम करायचा, कारण आराम महत्त्वाचा आहे. आपण झोपलो नाही रात्रभर, थोडं थोडं झोपलोय म्हणा, पण पूर्णपणे नाही झोपलो. आता थोडा आराम करायचा, तर परत फ्रेश होऊन भेटू आपण परत. आपण आता बगलामुखी मंदिरात आलोय. बरोबर आरतीच्या टायमाला आपण पोहोचलोय. बरोबर उशीर झाला थोडासा, 4 मिनिटं उशीर झाला, 5 मिनिटं. आता जाऊन डायरेक्ट आपण आरतीचा लाभ घेणार आहे. आताच चालू झाली आरती. बगलामुखीचं एकदम सुंदर दर्शन झालं आपलं, एकदम म्हणजे प्रसन्न वाटतंय. काहीच गर्दी नाही इथं, काहीच म्हणजे ज्या जसं विचार केला होता त्या मानाने काहीच गर्दी नाही, एकदम सुंदर दर्शन होते. जर तुम्ही उज्जैनला येत असाल तर अवश्य एक 1.5 ते 2 तासाच्या अंतरावर बगलामुखी मंदिर आहे, अवश्य भेट द्या. एवढं प्रसन्न वातावरण आहे ना इथलं. आरतीला जर आले ना, संध्याकाळी 7ची आरती असते आणि सकाळची 6ची आरती असते. आरतीला जर आले तर एकदम खूपच सुंदर, खूप सुंदर. तर इथं बाहेर आलो तर या झाडावर तुम्ही बघितले तर 1,500-2,000 तरी पोपट दिसतात इथं.
ऑलमोस्ट 400 ते 500 पोपट असतात.
आणि या पण झाडावर आहे, असे सगळे मिळून एवढे पोपट आहेत ना, खूपच पोपट आहे इथं. दर्शन आता हे मंदिर म्हणजे खूप जुनं, पांडवकालीन, पांडव पण इथं आले होते.
हवन व पाय वगैरे पडायला. आणि इथं याचं विशेष म्हणजे हे 5000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि चारी बाजूनी आपल्याला हे दिसतं, स्मशान म्हणजे स्मशानभूमी दिसते आणि मध्येच बरोबर हे मंदिर आहे. इथं खूप सुंदर वाईब्स आहेत, तुम्ही अजिबात चुकू नका. इकडं आले ना तर इकडं अवश्य या. खूप मोठे मोठे लोक इथं येतात, गर्दी नसती काय नसती, इथं मस्त दर्शन होतं, एकदम वाईब्स एकदम चांगले आहेत. तुम्ही अवश्य या. Baglamukhi Mata Mandir जरी टाकलं नलखेडचं, 2-3 ठिकाणी बगलामुखी आहे, पण नलखेडचं हे मूळ आहे, त्याच्यामुळे जर तुम्ही इथं आले एकदम सुंदर दर्शन होईल तुमचं, तुम्ही नक्की या. तर दर्शन वगैरे करून झाले, वाजलेत रात्रीचे 11, 12, 11:30 वाजलेत सॉरी. आणि आता जेवायला ते थोडं कुडकुडी भरली जरा, कुडकुडी भरली जरा थंडीवर.
आणि थंडीमुळं आणि टायमिंग जरा पुढं पुढं मागं पुढं मागं, आणि त्यांचा थंडीमुळे टायमिंग गडबडतोय.
आता जेवायला वगैरे थांबलोय, जेवण वगैरे करून डायरेक्ट आपण आता उज्जैनच्या दिशेने करणार. उज्जैनला पोहोचायला आपल्याला 3 ते 3:30 वाजतील, त्याच्यानंतर तिथं आराम करणार आहे. आपलं जरा प्रयत्न चालू आहेत अजून बस मारुतीचे, पण बघू आपण.
Yes, thank you, thank you.
आजचा व्हिडिओ इथंच संपवू आपण. बाय.